नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले लो प्रेशर वेस्ट बंगालकडे सरकले आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 28 जुलैपासून तर 1 ऑगस्टच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढतो. एक छोटीशी अपडेट आहे, आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत पुढील 5 दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, नागपूर आणि भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर जोरदार पाऊस नागपूर भंडारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्तच बघायला मिळू शकतो. गोंदियामध्ये देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. या ठिकाणी पाऊस जोर वाढत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यापेक्षाही पाऊस जोर जास्त राहील. गडचिरोलीमध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये असून पाऊस जोर जास्त वाढत आहे. गडचिरोलीमध्ये चंद्रपूरकडे देखील जोर जास्त आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त असून काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस आणि वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये देखील पुढील 5 दिवसांमध्ये 28 जुलैपासून तर 1 ऑगस्टच्या दरम्यान पावसाचा जोर वाढतोय. अकोलामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. वाशिममध्ये अकोलापेक्षाही जोर जास्त आहे. वाशिमच्या उत्तर भागाकडे आणि अकोलाच्या दक्षिण भागाकडे या मधल्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. जोर जास्त वाढत आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुन्हा एकदा पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 28 जुलैपासून तर 1 ऑगस्टच्या दरम्यान वाढत आहे. खानदेशात देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढत असून जळगाव, धुळे, नंदुरबारकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मुसळधार पाऊस होण्याची शक्यता नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नाशिक जिल्ह्याकडे देखील काही भागांमध्ये जोर जास्त वाढत आहे. त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे, त्र्यंबक, इगतपुरी, वाडीवार्थे, मुंडेगाव, आंबेवाडी, वशाला, खर्डी या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस जोर नाशिकमध्ये देखील वाढत आहे. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा जोर वाढत आहे नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून अहिल्यादेवीनगरच्या उत्तर भागाकडे जोर वाढत आहे. दक्षिणेला मात्र हलक्या मध्यम सरी देखील जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. पुढील 5 दिवसांमध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता दक्षिण भागाकडे असून उत्तर भागाकडे जोरदार पाऊस आपल्याला पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 28 जुलैपासून तर 1 ऑगस्टच्या दरम्यान बघायला मिळू शकते. पुणे जिल्ह्यामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस जोर वाढत आहे. साताराच्या पूर्व भागाकडे मध्यम स्वरूपाचा, पश्चिमेला मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि सोलापूरकडे मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 5 दिवसामध्ये. सांगलीकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. कोल्हापूरकडे जोर जास्त राहील, जोरदार पाऊस होण्याची शक्यता कोल्हापूरमध्ये आहे.
तर मित्रांनो, किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊससोबत अतिवृष्टी, रत्नागिरीकडे देखील जबरदस्त जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये देखील जोर जास्त आहे. रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून मुंबईकडे देखील जोर पुन्हा एकदा वाढत आहे. नवी मुंबई, मुंबई, ठाणे जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. पालघर जिल्ह्याकडे देखील जोर जास्त वाढत आहे. मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पालघर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 28 जुलैपासून तर 1 ऑगस्टच्या दरम्यान बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. बीड जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, बीड जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त राहील आणि धाराशिवकडे आणि लातूरकडे मात्र मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये आहे. तर परभणीमध्ये देखील जोर वाढत आहे. परभणी, नांदेड, वगाळा या जिल्ह्यामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि हिंगोलीकडे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 28 जुलैपासून तर 1 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अपलोडसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.